चित्रवीणावरणी पवित्री.
आडा ललाट फळकी वरचंदनाथा.
विवेक बरवा प्रभुदासुनाथे.
स्तंभादिसात्विकयुता वरी नागमाता.
मुक्ताक्षती परिकरे प्रभु आरती
लोकारचित्रा.
आरोपीचे मूर्तवरा षड्राजलीला.
जो लटे मगदिये बळुला परे
देवे शतपदी परमांगणी.
नागांबिका विरचितो शयनासनीलो.
पौरे स्वात्मरमणो प्रभुदेव राजा.
नागांबिका.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजचा दुसरा दिवस आहे. आपण इथं आलेलो आहे जाळीच्या देवाला आणि इथं जाळीच्या देवावरून थोड्या अंतरावर आणि बुलढाणा पलीकडे राहून जातं आणि मध्येच हा आश्रम आहे, गोपाळ आश्रम. आणि ह्या आश्रमाच्या इथंच आपण मुक्काम होता. काल रात्रभर आईन त्यांनी पोळ्या केल्या. आजचा दुसरा दिवस आहे आणि इथं आहे ना, जिथं हा गोपाळ आश्रम आहे तिथंच हे मस्त छान असं मंदिर आहे पा, संगमरवरी याच्यामधलं. आणि ते मंदिराचं तुम्हाला आज मी पूर्ण दर्शन करून देते, म्हणजे पूर्ण व्ह्यू दाखवते. मंदिर इतकं छान वातावरण आहे ना इथलं. तर चला मी दाखवते तुम्हाला. इकडं वरती पण तुम्ही बघताय, सगळं छान असं बांधकाम आहे मंदिराचं. आणि इतकं मस्त प्रसन्न वाटतंय ना इकडं, कारण आहे ना जनरली आपण जेव्हा येतो ना कार्यक्रमाच्या वेळेला वगैरे येतो तेव्हा खूप सारी गर्दी असते. आज एकदम मस्त शांतता आहे, फक्त आपण हे मस्त छान मंदिर आणि आपण एन्जॉय करतो इथला. सगळं निसर्गरम्य वातावरण आहे, शांतता आहे, थंडीगार हवा आहे, छान. आधी बाहेरचा परिसर मी दाखवते मंदिराचा, मग तुम्हाला मध्ये दाखवते. इकडं हा रस्ता आहे, हा बुलढाण्याला जातो इकडं. आणि इथं हा दरवाजा किती मोठा आहे इकडं. आणि चारी बाजूने म्हणजे तिघ बाजूने दरवाजे आहेत मंदिराच्या. म्हणजे जेव्हा केव्हा गर्दी वगैरे होते ना तर त्यावेळेला येण्यासाठी जाण्यासाठी वगैरे असं सुंदर असा दरवाजा आहे मस्त छान. आणि अजून असा मोठा दरवाजा कुठं पाहिला आपण एकदम? कालच पाहिला ना, हा बळगावच्या मंदिराला पाहिला आपण, तिथले पण खूप मोठा मोठा दरवाजा आहे. या इकडं खिडक्या पण तुम्ही बघताय किती छान सुंदर अशा खिडक्या केलेल्या मंदिराला, मस्त मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत. आणि त्याच्यामुळे इतकं हवेशीर आहे ना हे मंदिर. मंदिराच्या मध्ये पण असं वाटतं इतकं छान थंड प्रसन्न वाटतंय.
मंदिराची.
आणि मी कॅमेऱ्याचा मागचा पर्सन, शूटिंग घेणारा.
हा, आणि मंदिराच्या मागची जागा पण दाखवते तुम्हाला पाहिजे.
तर बऱ्याच वेळा इथं मंदिरात आल्यानंतर आहे ना असं होतं की ज्यावेळेस कार्यक्रम असतो ना त्यावेळेस आपण येतो, मग पाहिजे तशी शांतता काही अनुभवायला भेटत नाही, कारण की गर्दी खूप असते.
हा, हो.
पण आज आहे ना तुम्हाला हे बघा, प्रीतीताई दाखवते, हे सगळीकडे शांतता आहे, काही कोणी नाही.
मंदिराचा हा मागचा परिसर पण तुम्ही बघा.
हे बघा इथं बाबांते येत नाही, नामस्मरण करताना दिसतील आपल्याला. बघा शांतता आहे एकदम, म्हणजे ते म्हणत नाही का रम्य वातावरण, तशा टाईप आहे.
आणि इकडं मागे आपण मस्त इतकं छान वाटतंय, असं वाटतं इथं स्मरण करायला बसू शकतो, पारायण करायला बसू शकतो. इतकं मस्त निसर्गरम्य वातावरण. इकडे बांबू, आंबा, सगळे वेगवेगळे झाडं असे लावलेले आहेत. त्याच्यामुळे असे झाड आहेत की त्याच्यामुळे थंडी म्हणजे वातावरण राहतं आजूबाजूला असं.
आणि हे बघा, हे इकडे फोटो वगैरे काढता येते.
हे मंदिर अशा ठिकाणी आहे, आजूबाजूला सगळे मोकळी शेती आहे आणि शेतामध्ये हे मंदिर आणि हा आश्रम आहे पूर्ण. किती लोकांना असेल जवळजवळ 500 का?
तरी असेल हा 500-700 लोकांचा असेल, पण सध्या मार्गामध्ये काहीतरी 350 लोक आहेत.
हा, 5-7. हा, बाकी हो संगत आहे आपल्या इथे.
आता आधी जो होता ना हा आपले लोणारकर बाबांचा जो आश्रम होता ना, गोपाल आश्रम, तर तो आधी जाडीच्या देवाला होता आणि तिथं आहे ना शिबिर भरायचे आहेत ना बाबा, मग त्यामुळे खूप गर्दी यायची.
हा, जाळीच्या देवाला होता. हम्म हम्म.
तर ती गर्दीमुळे बरेच तिथं गैरसोय व्हायची आणि जाडीच्या देवाला थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे वाटतं.
प्रॉब्लेम होता म्हणून मग इकडे आलो.
मग त्यामुळे बाबांनी बुलढाणा लगत या एरियात आहे ना हा आश्रम बाबांना कोणतरी जमीन दिली वाटतं ही, आणि त्या जमिनीवर मोठा असा एकदम आश्रम, खूप मोठा एरिया आहे हा.
हा,
आणि त्या ठिकाणी त्यांनी बाबांनी हा आश्रम उभारलेला आहे.
आपण पूर्ण आश्रम पण दाखवायला पाहिजे होतं आपण.
आणि हा आश्रम आणि हे मंदिर हे सगळं जे पाहतोय ना एका वेळी उभारलेलं नाही. हे मला असं आठवतं की 10-15 वर्षापूर्वी जेव्हा यायचो तेव्हा ते फक्त एक हॉल उभारलेला होता आणि हे मंदिरचं उद्घाटनाला आलो होतो.
हो, जवळजवळ 10-15 वर्ष जायला लागले.
हे मंदिरला साधारण 5-7 वर्ष झाले, आता 5-1 वर्ष झाले असतील तेव्हा आलो होतो आम्ही.
हो.
तेव्हा पण मोठा कार्यक्रम होता, काहीतरी आपली चक्रधर प्रभू जयंती होती वाटतं त्यावेळेस.
हा, आणि दीक्षाविधी पण होते तेव्हा बरेच.
हां, आणि दीक्षाविधी पण होता. तर असं काहीसं आहे इथं वातावरण.
आणि इथंच या करतात माणसांचं वेगळं, महिलांचं वेगळं, मुलांचं वेगळं आणि मुलींचं वेगळं असं असतं. 5-7 दिवस ते शिबिर चालतं आणि त्यांना 5-7 दिवस इथंच राहतं मग बाबांकडून सगळं जेवण वगैरे असं.
आणि शिबिरमध्ये काय राहतं मला सांगतो आता मागच्या
शिबिरमध्ये गीतेचे अभ्यास असतं. म्हणजे आपल्याला जर पहिलं शिबिर असेल तर त्याच्यामध्ये पहिला दुसरा अध्याय गीतेचा, असं म्हणजे पूर्ण 18 अध्यायापर्यंत आपण क्रमामध्ये जे शिबिर भरतं ना, तर तिथं आहे ना मानभाव पंथाची ओळख, म्हणजे मानभाव पंथ ज्यांना सुरुवात करायची किंवा ज्यांना अजून माहिती घेऊन घ्यायची मानभाव पंथाविषयी, तर ती इथं सगळी माहिती आपल्याला मिळते. तर देवपूजा कशी करावी, किती वाजता उठावं, स्मरण कसा करावं, पारायण, सगळं असं.
फायदे फायदे.
हा, देवपूजा करण्याचे फायदे काय, स्थान प्रसाद भिक्षू वासनिक यांचे वंदन करण्याचे फायदे काय, किंवा अशी सगळी माहिती आपल्याला शिबिरमध्ये मिळते. तर मग आपण म्हणजे
आणि आपले जे बरेच आपण पहिल्यांदा जेव्हा देवाची भक्ती करायला सुरुवात करतो, थोडक्यात पानभोपंथ फॉलो करतो.
हा.
तर त्यावेळेस आपल्याला बऱ्याच गोष्टींची अडचणी येत असतात. अडचणी म्हणजे की हे असं का करतो, हे याच्या मागचं कारण काय आहे, प्रश्न येतात आपल्याला खूप सारे.
म्हणजे प्रश्न येतात बुवा मनामध्ये, हे का करतोय वगैरे असं.
मग हां, मग त्या प्रश्नांचे जे उत्तर आहेत ना ते आपण
आणि बरेच जण असे म्हणतात की खूप कडक आहे, खूप कडक आहे, कसं काय फॉलो होईल वगैरे.
हां, मग त्या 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 बऱ्याच गोष्टींचं म्हणजे त्या शंकांचं निराकरण आहे ना आपल्याला शिबिरामध्ये होतं. मग शिबिरामध्ये आलं की आपल्याला ते प्रश्न आपण हां.
शिबिरामध्ये येऊन सगळं सोपं वाटतं आपल्याला आणि सोपंच आहे. फक्त लोकांना वाटतं ते पाहायला की खूप कठीण आहे, दुसऱ्या देवाची भक्ती केलेलं चालत नाही किंवा मग हे चालत नाही.
हं.
पण मग बाकी उलट पंथांपेक्षा, बाकी धर्मांपेक्षा ना हा धर्म पाळणं किंवा खूप सोपं आहे.
आणि आणि शेवटी विषय कसा असतो, आपण आपल्या सोयीनुसारच देव करत असतो.
हा.
आणि मला पण वाटतं की तसंच करायला पाहिजे, कारण की तेव्हाच आपण त्या गोडीने आपण भक्ती करू शकतो.
हम्म.
कारण की दबाव किंवा नियमानुसार एवढं आपण करू शकत नाही बुवा. पण त्या त्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या याचं ज्ञान आपल्याला, त्याच्याविषयी माहिती आपल्याला शिबिरमध्ये भेटते.
ज्ञान मिळतं बुवा इथं, माहिती मिळते. हो.
तर असं काहीसं आहे आता.
आम्ही केलेले सगळं चारी भाऊ बहिणींनी लग्नाआधी शिबिर केलेले आहेत भरपूर.
हां.
कारण आबा आणि रामकृष्ण बापू असे दोघं जण मिळून आहे ना नानकुर्द्यामधले पूर्ण म्हणजे एक मोठी ती 407 गाडी असते ना तेवढे मुलं भरून ते इकडे यायचे शिबिराला.
हं.
मुलींचे वेगळे यायचे, मुलांसाठी वेगळे यायचे ते, आणि प्रत्येक वेळेला आम्ही असायचोच त्यांच्यामध्ये असं आहे. म्हणून आमचे भरपूर शिबिर झालेले आहेत. आहे असं.
तर मग असं आहे. बाकी आपल्या प्रीतीताई बागल ब्लॉगर कंटिन्यू करतील ब्लॉग.
<laughs> नाही बरं, आपला भाऊ पण मस्त छान व्हिडिओ घेतो आणि छान बोलतो. <laughs>
चालेल मग.
चला मग आता मंदिरात मधला गाभारा तर तुम्ही पाहिलेला आहे, आपण मंदिरात गेलो होतो तेव्हा.
हं.
आणि आता चला मग मंदिराचा आता तुम्हाला सगळं मी दाखवला परिसर कसा आहे ते. आता नंतर उपाराचा वगैरे टाइम होईल, सगळं पोळ्या वगैरे स्वयंपाक झालेला आहे. आता बसतो आम्ही इथं मंदिरात निवांत थोडा वेळ आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो पण तुम्ही पाहत राहा. चला.